आज दिवसाची सुरुवात ही अशी झाली. आम्ही निघालो होतो आमच्या देवाला पाया पडायला महाडला. कल्याणवरून महाडला निघालो होतो.
अनिल अनिल.
मस्तपैकी गाडीमध्ये थोडे फोटो वगैरे काढले. अर्णव, गौरी, मामा, आम्ही आम्ही सगळे गेलो होतो. त्यानंतर आधी आम्ही गेलो होतो महाडजवळ इथे वाकडाई म्हणून आहे, तिथे आम्ही गेलो होतो, जे माझ्या आजीचे देव आहेत, पण आम्ही तरी पण जातो. तिकडे पण जाऊन फोटो वगैरे काढले आणि त्या देवीला गेल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं ना, त्या देवीकडे जे काही मागू ना ते खरंच मनापासून पूर्ण होतं, म्हणून आम्ही दरवर्षी जातो. इथे येऊन देवीला ओटी वगैरे भरली. मामा बघा आमचा कसा बसला होता. मामा मामींच्या आणि गौरीच्या गप्पा मग चालू होत्या. इथे मस्त अशी गणपतीची मूर्ती होती. त्यानंतर बाहेर येऊन देवीच्या इथे फोटो वगैरे काढले आणि निघालो आम्ही महाडला जायला, म्हणजे आमच्या देवांना जायला.
सोमू आणि आम्ही गेलो तो.
हे आहेत आमचे तांबे घराण्याचे देव. थोडं गावामध्ये आतमध्ये घर पण मस्त वाटतं तिकडे गेल्यावर. वर्षातून एकदा जातो आम्ही, पण जातो नक्की नवरात्रीला. आणि निघताना एवढा पाऊस आला होता ना, सो असाच गेला आमचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.